नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या भागाचा क्रमांक आहे चौऱ्याऐंशी. विभूती योग म्हणजेच गीतेतला दहावा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. आज आपण श्रीकृष्णांच्या शेवटच्या काही विभूतींबद्दल बोलूया. अध्यायाच्या शेवटी श्रीकृष्ण अर्जुनाला या विभूतींमधून एक मोठी शिकवण देतात. चला तर मग एपिसोडला सुरुवात करूया. वृष्णीनां वासुदेवोऽस्मि पांडवानां धनंजयः मुनीनामप्यहं व्यासः कवीनामुशना कविः. दंडो दमयतामस्मि नीतिरस्मि जिगीषतां मौनै चैवास्मि गुह्यानां ज्ञानै ज्ञानवतामहम्. दहाव्या अध्यायातील हे सदतीस आणि अडतीस या क्रमांकांचे श्लोक. आजच्या भागात या दोन श्लोकातून श्रीकृष्ण अर्जुनाला आपल्या कोणत्या विभूती सांगतात ते बघूया. मागच्या भागात आपण हे जाणून घेतले की बृहत साम, गायत्री मंत्र, मार्गशीर्ष महिना, वसंत ऋतू, आपल्यातील तेजस्वीपणा, विजयाचा विजय, सात्विक स्वभाव या सगळ्या श्रीकृष्णांच्या विभूती आहेत. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की वृष्णी यांच्या वंशजांमध्ये ते वासुदेव आहेत. वासुदेव हे श्रीकृष्ण, बलराम आणि सुभद्रा यांचे पिता. कुंती ज्या कर्ण, युधिष्ठिर, भीम आणि Arjun यांच्या जन्मदाता आई, या वासुदेव यांची बहीण. पुढे ते अर्जुनाला सांगतात की पांडव बंधूंमध्ये ते धनंजय आहेत. अर्जुनाला भगवद्गीतेत काही श्लोकात श्रीकृष्ण धनंजय असे म्हणतात. बऱ्याच लेखांमध्ये असे वाचण्यात येते की Arjun हा श्रीकृष्णांचा लाडका होता. ते नातेवाईक तर होतेच, पण दोघात एक मैत्री देखील होती. श्रीकृष्ण फक्त अर्जुनाचे नाव घेतात म्हणजे बाकीचे पांडव बंधू हे योग्य नाहीत असे नाहीये. भगवंतांचे म्हणणे असे आहे की आपण सगळे त्यांचाच एक भाग आहोत. ज्या व्यक्तीला हे कळाले ती व्यक्ती आपल्या अहंकारावर मात करू शकेल. त्यानंतर श्रीकृष्ण म्हणतात की सर्व ऋषींमध्ये ते ऋषी वेदव्यास आहेत.
ऋषी वेदव्यास यांना आपण कृष्णद्वैपायन म्हणून सुद्धा ओळखतो. ऋषी वेदव्यास हे महर्षी पराशर आणि सत्यवतीचे पुत्र, तसेच विष्णुदेवांचे आंशिक अवतार किंवा पार्शल इन्कार्नेशन. ऋषी वेदव्यास यांनी Mahabharat हा भव्य ग्रंथ तर लिहिलाच, पण त्याचबरोबर वेद, अठरा पुराण, ब्रह्मसूत्र हे देखील त्यांनीच लिहिले. श्लोकाच्या शेवटी श्रीकृष्ण म्हणतात, कवी नामुशना कविही, म्हणजे सर्व कवींमध्ये ते उष्णा म्हणजेच शुक्राचार्य आहेत. शुक्राचार्य म्हणजे सप्तर्षी भृगु आणि काव्यमाता यांचा पुत्र. त्यांना असुरांचे गुरु म्हणून देखील ओळखले जाते. शंकर देवांकडून त्यांना मृतसंजीवनी विद्या हे ज्ञान प्राप्त झाले आणि या ज्ञानाने ते एका मृत व्यक्तीला परत जिवंत करू शकत होते. अडतीसाव्या श्लोकात श्रीकृष्ण Arjun ला सांगतात की शिस्त किंवा डिसिप्लिन, नीतिमत्ता किंवा रायचसनेस, मौन किंवा सायलन्स आणि बुद्धी किंवा विजडम या सर्व त्यांच्या विभूती. शिस्त नसल्यास कुठलेही काम करणे शक्य नाही. नीतिमत्ता पाळून केलेले काम हे कायमस्वरूपी असते. मौन म्हणजे गप्प बसणे नव्हे, मौन म्हणजे बोलण्यावर नियंत्रण ठेवणे. आणि बुद्धीचे महत्त्व तर आता आपल्याला चांगलेच माहीत आहे. या गोष्टी पाळल्यास आपण चांगले काम करू शकतो आणि म्हणून या सर्व गोष्टी श्रीकृष्णांच्या विभूती म्हणून ओळखल्या जातात. तर अशा आहेत श्रीकृष्णांच्या अनेक विभूती. भगवंत आपल्या विश्वाचे बीज किंवा सीड आहेत. त्यांच्यामुळेच तर या विश्वाची निर्मिती झाली आणि ते आहेत, त्यांच्या विभूती आहेत म्हणून या विश्वाला आधार मिळतो. आपण परमात्मा यांचा एक भाग असल्यास या सगळ्या विभूती आपल्यात देखील असणारच. पण आपला अहंकार आपल्याला या विभूतींपासून, परमात्मा यांच्यापासून दूर नेतो. अद्वैत तत्वज्ञान आपल्याला शिकवते की माणूस आणि परमात्मा यांच्यात काहीच फरक नाहीये, दोघे एकच आहेत. आणि ह्याच तर अद्वैत ज्ञानाच्या शोधात आपला आत्मा असतो. आपले धर्म पाळून, कर्तव्य पार पाडून आपण परमात्मा आणि त्यांच्या विभूतींच्या जवळ पोचू शकू. कष्ट घ्यायला लागतील, कारण भौतिक जगात गुंतलेले आपले हे मन आपल्याला या वाट्यावर काही सहजासहजी जाऊन देणार नाही. प्रयत्न तर चालूच ठेवूया. गीतेतील ज्ञान शिकायला भेटूया पुढच्या भागात.
धन्यवाद.